हाय मित्रांनो, परत एकदा आलेलो आहे आपण नदीला मासे पकडण्यासाठी आणि पाणी पण भरपूर कमी झालेलं आहे. तर बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. आणि या साईडला पाणी पण भरपूर कमी झालेलं आहे पहिल्यापेक्षा. आणि या साईडला आई पप्पा बसलेले गळ टाकून. आणि बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते मार्केटला जाण्यासाठी. आणि जर मासे भेटले तर तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघू आपल्याला किती मासे भेटतात आणि कोणकोणते मासे भेटतात ते. आणि तुम्हाला दाखवतो आम्ही गळाला काय काय लावायला आणलेले आहे ते. तर आम्ही तांदळाची भाकर आणलेली आहे आणि चपाती आहे आणि या साईडला गव्हाचं पीठ आहे. तर तीन प्रकारचे तीन खाद्य आणलेले आम्ही. तर बघूया आपल्याला कोणते याला मासे लागतात ते आणि कोणकोणते मासे लागतात ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इकडं गळ टाकून घेतल्यात आईने, आईने इकडं टाकून घेतलाय आणि पप्पांनी तिकडं टाकलाय. तर बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. आणि मासे भेटले तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपल्याला मार्केटला जाण्यासाठी मासे भेटतात की नाही ते आणि किती मासे भेटतील ते तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर बघूया आपल्याला किती मासे भेटतात ते. तर आम्ही आणलेला आहे लमदोर आणि अशा प्रकारे बांधून घेतलेले आहे ते. तर इथं गळ बांधून घेतल्यात आणि तंगूस गुंडाळलेला आहे बाटलीला आणि इथं शिसं बांधून घेतलेलं आहे. इथं शिसं बांधलंय आणि इथं पुढं गाठण मारलेले आहे. शिसं खाली नाही जायला पाहिजे गळापाशी, त्याच्यामुळं ते गाठण मारलेले आहे इथं. आणि हे पाण्यामध्ये टाकणार आहे आता. तर तुम्हाला भाकर लावून दाखवतो कशा प्रकारे भाकर लावतात ते. आणि पप्पांना मासा लागलेला आहे, तर बघूया कोणता मासा येतो. चिलापी मासा लागलेला आहे पप्पांना. हा पहिलाच मासा लागलेला आहे आपल्याला.
तर चांगल्या साईजचा मासा लागलेला आहे आपल्याला. तर हा पहिला मासा लागलेला आहे आपल्याला पहिल्या स्टॅचिंगला. आणि इकडं गळाला भाकर लावस तोपर्यंत आपल्याला मासा पण लागलेला आहे इकडं. आणि ती चिलापी गांजोमध्ये ठेवून घेणार आहे आम्ही. तर गांजोमध्ये ठेवलेली आहे चिलापी, आता ते पाण्यामध्ये ठेवणार आहे जिवंत राहण्यासाठी. जर आपल्याला मासे जास्त लागले तर मार्केटला पण जायला लागणार आहे आपल्याला, त्याच्यामुळं जिवंत मासे राहण्यासाठी गांजो पाण्यामध्ये ठेवून घेणार आहे आम्ही. तर इथं पाण्यामध्ये ठेवलं आहे. तर गळाला भाकर लावून घेतलेली आहे आम्ही. तर दाखवतो तुम्हाला. तर एका गळाला तर एका गळाला पीठ लावलेलं आहे आणि एका गळाला चपाती लावलेली आहे आणि तिसऱ्या गळाला हे लावलेलं आहे तांदळाची भाकर. आणि ते पाण्यामध्ये फेकणार आहे आपण. तर बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. पापांना तर एक लागलेली आहे चिलापी पहिलीच. तर टाकून घेतलेले आहे आपण पाण्यामध्ये. तर बघूया आपल्याला मासे लागतात की नाही ते, आणि लागला तर तुम्हाला दाखवणारच आहे. तर तिकडं पापांना परत एक मासा लागलेला आहे. तर तो पण चिलापी मासा आहे, मस्त साईजचा आहे चिलापी मासा. तर ही चिलापी खाऊन बसलेली होती, तर भाकर लावले ते खाऊन बसलेले होते ते चिलापी. तर गळ तोंडामध्ये आहे तिच्या. तर मासे पण लागायला लागलेले आपल्याला. तर बघूया आपण किती मासे भेटतात ते आपल्याला आणि कोणकोणते मासे भेटतात ते. पप्पांना परत एक चिलापी लागलेली आहे तिकडं. तर बारक्या साईजची आहे ते, जरा बारक्या साईजची आहे ते. तर चिलाप्या लागतात आपल्याला. आईला पण मासा लागलेला आहे आणि ते पण चिलापी मासा आहे तो पण. तर मस्त साईजचा आहे तो चिलापी मासा. तर परत एक चिलापी लागलेले आपल्याला आणि ती आईने काढलेले आणि ती बारक्या साईजची आहे चिलापी. पण परत एक चिलापी लागलेली आहे तिकडं. तर जरा मोठ्या साईजची चिलापी लागलेली आहे पापांना. साईज मोठी आहे चिलापीची. तर मस्त अशी साईजची चिलापी लागलेली आहे. तर अजून काय मला चिलापी नाही लागलेली, आईन पापांना लागलेले. तर तिकडं आईला चिलापी लागलेली आहे. तर चिलापी लागलेली आहे आपल्याला दोन, आणि आईला लागलेले मोठ्या साईजचे आणि मला बारक्या साईजचे लागलेले आहे जरा. तर दोन चिलाप्या गावलेले आपल्याला, एक आईला आणि एक मला गावलेले.
तर आपल्याला तर थोडेसे मासे लागलेले आहे आणि जे घराकडून आम्ही जेवण आणलेले ते आता थोडं खाऊन घेणार आहे आम्ही. तर थोडं जेवण करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही परत मासे पकडणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आम्ही मासे पकडलेले आतापर्यंतचे. तर आम्ही एवढे चिलाप्या पकडलेले आहे आतापर्यंत. तर मासे लागतात आपल्याला. तर आधी थोडं जेवण करून घेणार आहे आम्ही, नंतर मासे पकडणार आहे. आणि इकडं लोकेशन बघू शकता तुम्ही नदीचं,
ते तिकडे वाट करा.
मस्त असं लोकेशन आहे नदीचं. आणि या साईडला वाढून घेतलेले आहे ताटं आणि भाकर आणलेले आम्ही आणि बारखानले मासे सुके बनवलेले. तर मस्त असे मासे सुके बनवलेले आणि इथं बाजरीची भाकर आहे. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बारखानले मासे आपले कसे झालेले ते. तर बाजरीची भाकर घेतलेले आहे आणि बारखानले मासे सुके बनवलेले. तर बाजरीची भाकर आणि मासे सुके बनवलेले मस्त असे लागतात बारके मासे सुके बनवलेले आपण. आणि बाजरीच्या भाकरी संग अजून टेस्ट देतात बारखानले मासे. तर तुम्ही पण ट्राय करा बारखानले मासे आणि बाजरीची भाकर, तर मस्त अशी लागते. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि इकडं आई भाकर लावून घेते गळाला. तर बाजरीची भाकर लावलेली आहे गळाला आणि एक तांदळाची भाकर आहे. तर दोन प्रकारचे खाद्य लावून बघणार आहे आई गळाला, लागतात की नाही ते मासे. तर बघूया आपण. ते इकडं पाण्यामध्ये टाकून घेणार आहे आई आता. आणि या साईडला पप्पा जेवतात, ते पाणी हल्लंय तिकडे टाकून घेतलेलं आहे आईने. तर बघूया आपण मासे लागतात की नाही ते. आणि आई इथं बसलेली आहे आणि मी या साईडला टाकणार आहे गळ. तर बघूया आपल्याला मासे गावतात की नाही ते. तर इकडं आई पापांनी गळ टाकून घेतलेला आहे आणि इकडं टाकून घेतल्यात पाण्यामध्ये. तर बघूया आपण त्यांना मासा लागतोय का नाही तो. आणि आपण मासे पकडलेले इथं ठेवलेले गांजामध्ये. तर पप्पांना पण चिलापी मासा लागलेला आहे परत एकदा.
जरा मीडियम साईजचे, जास्ती मोठे पण नाही आणि बारक्या साईजचे जरा, पण मस्त चिलापी लागलेली आहे पापांना पण. तर तिकडं पापांना परत एक चिलापी लागलेली आहे आणि ती बाहेर काढलेली आहे पापांनी. तर ती चांगल्या मोठ्या साईजची आहे चिलापी. तर मस्त साईजची चिलापी लागलेली आहे पापांना. तर मी खालच्या साईडला बसायला आलेलो, तिथं चिलाप्या पकडलेला आहे. तर तुम्हाला दाखवतो ते पकडले ते. तर मला एवढे चिलापे गावलेले आणि आई त्यांनी पकडलेले तिकडे ठेवलेले, त्या साईडला आई पापांनी पकडलेले ठेवलेले. तर त्या दाखवतो तुम्हाला आता. आणि हे मासे आईन पापांनी पकडलेले आहे. तर आता हे मी पकडलेले आणि आईन त्यांनी पकडलेले ते एका याच्यात ओतून घेणार आहे. तर याच्यात ओतून घेणार आहे ते मी पकडलेले चिलाप्या. तर सगळे चिलाप्या ओतून घेतलेले आहे आणि मी पकडलेले आणि आईन पापांनी पकडलेले सगळे मिळून एवढे चिलाप्या झालेले आहे. तर आता हे मासे घेऊन आपण मार्केटला जाणार आहे. तर तुम्हाला मार्केटला गेल्यावर दाखवतो. आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आम्ही फायनली मार्केटला पण येऊन पोहोचलेलो आहे. आणि पाठीमागे इकडं मार्केट आहे आमचं. तर लोक बसलेले मासे घेऊन तिकडं आणि आमचे मासे इकडे आहे गाडीला. तर गाडीला मासे आहे, तर ते काढून घेऊन जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवतो. तर इकडं मासे आपले आणि पप्पा काढतात मासे. तर आपण पकडलेले मासे आहे सगळे. आणि रोड पण घेतलेला संघ, पण आपण रोड नाही टाकलेला. आणि हे मासे घेऊन आता खाली जाणार आहे पप्पा. तर तिकडं खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर हे मासे आपण गळाने काढलेले ते नदीला. तर हे सगळे मासे इंद्रायणी नदीला पकडलेले आपण हे. आणि मार्केटला येऊन पोहोचलेलो पण आहे आपण. इकडं मार्केट आहे आमचं. आणि या साईडला बारखानले मासे पण आहे, बारखानले मासे आहे इकडं. आणि इकडं मासे निवडतात ते दाखवतो तुम्हाला.
का गिरा का ना.
तर हे पांढरले मासे आहे ना, त्याच्यामध्ये मुरे मासे पण आहे, तर ते निवडतात ते.
हा.
आणि इकडं निवडून ठेवलेले मासे.
त्याला काय
आणि या साईडला मुरी मासे आहे सगळे. आणि या साईडला चिलापी मासे आणि मरळ मासा आहे एक.
नाही नाही.
आणि नाही का आता मासा.
आळे बोटीचं लावून आहे.
आणि हे सगळे मासे इंद्रायणी नदीचे असतात, जिवंत मासे असतात. तर हे पूर्ण मार्केट आहे इकडं आणि इकडं मासेवाले आहे पूर्ण. आणि आपल्याला गिराईक पण लागलेलं आहे माशांना. तर आई साफ करून देते मासे आणि इथं ठेवलेले साफ करून.
जाईल ना.
तर मस्त चिरा मारून ठेवलेले आहे. आणि मासे साफ करून पण झालेले आहे आपले, फोडलेले झाले. आणि ते मासे भरून पण दिलेले आहे गिरायकांना.
पाणी होता सैल ते नाही राहत.
मार्केटला आलेलो सुद्धा आहे आम्ही आणि गिरायक पण भरपूर आहे इकडं. आणि या साईडला गिरायक आहे, मासे संपतात या साईडला. आणि इकडं पूर्ण मासेवाले, मासे संपलेले पण आहे आता आणि आता घरी जाणार आहे. तर इकडं मार्केट आहे आमचं आणि आई आलेली आहे वरती. तर पूर्ण मासे संपलेले आहे आपले आणि आता निघालो घरी. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.